अतिशय सुंदर कथानक, अतिशय सुंदर कथानक, न ऐकलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सतत आपल्यापाशी करत असतो. फक्त काम एवढंच करत असतो की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या संघर्षमय जीवनातील संघर्षमय कथा. आता नेमकं आपण पाहूया की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं दारूबंदी या विषयावर काय विचार होते. दारूबंदी करणे हे अन्याय आहे असे माझे मत नाही, असे बाबासाहेब म्हणायचे. दारूबंदी करणे हा अन्याय आहे असे माझे मत नाही. आपल्या देशात इतर अनेक सुधारणा करावयाच्या आहेत. दारूबंदीच्या चळवळीत तूर्त आवश्यकता नाही आहे. त्यातून आपले राष्ट्र दारूबाज असेल तर गोष्ट वेगळी असते, पण तशा परिस्थितीत नाही हे आपल्या आकडेवारीने सिद्ध करता येईल. फार तर शेकडा चार ते सहा लोक दारू पित असतात. पट्टीचे दारुडे किती असतील पुन्हा एकच प्रश्न आहे. एखाद्याने दुसऱ्यावर जबरदस्तीने आपले मत पाश्चात्य राष्ट्राप्रमाणे का लादावे हे मला समजत नाही. आपले राष्ट्र दारुडे नाही. युरोपमधील माणसे सरासरी रोजच कित्येक गॅलन दारू पित असतील, पण हिंदी माणूस हा फक्त सहा अंशच दारू पितो असे आपल्या आकडेवारी सांगतात. आता हेच बघा, मला पुस्तके वाचण्याचा कैफ येतो. एखाद्या दारुडेप्रमाणे मला पुस्तकाची तलप होते. आता मला हा कैफ चढू नये म्हणून जबरदस्ती करण्याचा कोणालाही अधिकार नाही. कोणाला पुस्तकाची तलप येते तर कोणाला दारू पिण्याची येते. दारू पिण्यापासून एखाद्याला आनंद होत असेल तर तो हिरावून घेण्याचा कोणालाच अधिकार पोहोचत नाही. तेव्हा दारूबंदीचे तत्व न्याय्य नाही असे माझे मत आहे. तुम्ही दारू पिऊ नका, वाटेल तर आमची त्याला हरकत नाही, पण ती दुसऱ्यानेही पिता कामा नये अशी जबरदस्ती करण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? तुम्ही आपल्या मित्रांची का गैरसोय करता उगाच? आता हा विषय निघालाच आहे तर माझे दारूसंबंधी काही विधायक विचार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. हिंदी लोक दारुडे नाहीत हे मी तुम्हाला आता सांगितलेच, पण जे लोक कोण दारू पिणारे आहेत त्यांच्यासाठी माझी पुढीलप्रमाणे योजना आहे. ते ऐकून माझी योजना योग्य आहे की आमच्या मुंबई सरकारची दारूबंदी योजना योग्य आहे याचा त्याचा त्याने विचार करावा अशी माझी सूचना आहे. माझी योजना अशी आहे की दारू तयार करण्याचे व ती विकण्याचे अधिकार सरकारच्याच हाती असले पाहिजेत. हल्ली चालले आहे ते आधी कळस आणि मग पाया अशी उलटी रीत आहे. ती कशी ते पहा. सरकार स्वतः दारू तयार करते व त्यापासून सरकारला खूप उत्पन्न होते हे जगजाहीर आहे. पण सरकार ही तयार केलेली दारू जाहीर लिलावाने मक्तेदारांना विकते ही गोष्ट पूर्णपणे अयोग्य आहे.
असे माझे मत आहे. मक्तेदार जाहीर लिलावात वाटेल ते पैसे देण्यास तयार होतात. त्याचे कारण त्याला सरकारी दारूत वाटेल तशी भेळमिसळ करून लोकांकडून पैसे उकळता येतात. या सरमिसळ दारू व विकण्याबद्दल सरकारी कायदे अगदीच कोते आहेत, याचा अनुभव कोणाला नाही. तेव्हा हा फक्त एक मक्तेदारीचे लिलाव अजिबात बंद झाल्याशिवाय वाईट दारू लोकांच्या घशात ओतली जाते, तिचे निर्मूलन होणार नाही. म्हणूनच मी असे सुचवितो की सरकारने गुत्ते एकदम बंद करून त्याऐवजी उत्तम क्लब किंवा मंडळे सुरू करावीत. या क्लबात तीन गोष्टी असाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे दारू विकण्याचे दुकान, दुसऱ्या भागात मिल्क बार म्हणजे दूध विक्रीचे दुकान आणि तिसऱ्या विभागात ग्रंथालय व वाचनालय. म्हणजेच क्लबात चोरीमारी किंवा तोंडे लपवा छपवी हे करण्याची कोणाला कारण पडणार नाही. क्लबाचे वातावरण अतिशय सुंदर, स्वच्छ व रम्य असले पाहिजे. प्रत्येक दारू पिणाऱ्यासाठी सरकारने एक कार्ड द्यावे. त्या कार्डची आठ आणे किंमत असावी. या कार्डने दरेक माणसाला डॉक्टर ठरवतील त्याचप्रमाणे एका विविध प्रमाणातच दारू देण्यात यावी. समजा प्रत्येकाला एकच पेग दारू घेण्यास ठरले तर त्या कार्डवरून प्रत्येकाला रोज एकच पेग मिळावा, जास्त मिळणार नाही. त्याप्रमाणे दारू केव्हाही उधारीने देता कामा नये असा त्यांचा निर्बंध असावा. ज्या दिवशी दारू घेतली जाणार नाही त्या दिवशी ते प्रमाण रद्द होईल, ते रद्द समजावे. दोन चार दिवसांच्या रतीब तुंबवून एकदम एका दिवशी पुष्कळ दारू कोणालाही पिता येऊ नये. अशा तऱ्हेने दारू पिण्यावर नियंत्रण घात घालण्यात यावे. दारूबंदीच्या कायद्यामुळे गुन्हेगारीला अप्रत्यक्ष प्रोत्साहन दिले जाणार आहे व चोरून दारू बनवण्याकडे असलेली लोकांची प्रवृत्ती अधिकच बळवण्याचा संभव आहे. शिवाय सरकारी कायदे कानून तोडणे ही प्रथा काँग्रेसने लोकांना पसरवलेली असल्यामुळे त्या कायदेभंगाचा फायदा जनतेला घेतला तर तिला आपल्याचा दोष देता येणार नाही. पण आजकालचे कायदे हे भावनावशतेच्या जोरावर बहुतांशी पास केले जात असल्यामुळे इष्टनिष्ठतेच्या त्यात प्रश्न उद्भवतच नाही. मित्र, हा संदर्भ माझी आत्मकथा या पुस्तकातून, डॉक्टर Babasaheb Ambedkar लिखित या पुस्तकातून हा आशय घेतलेला आहे. त्यामुळे दारूविषयी बाबासाहेबांचे काय विचार होते हे आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे आपणास मी विनंती करतो की बाबासाहेबांनी सांगितले होते की दारूचे दुकानं सरकारी जरी असले तर त्या दारूच्या दुकानामध्ये एक दुग्धालय असावे आणि दुसरे पुस्तकालय असावे. याचा अर्थ असा होतो की कोण कुठे चालला आहे हे समाजाला समजत नाही आणि दारू पिणाऱ्या माणसाला एक लिमिट असावं हे बाबासाहेबांचं मत होतं. त्यामुळे हा फार अतिशय सुंदर विचार आपल्याला माझी आत्मकथा या पुस्तकातून पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे मी पुनश्च एक वेळ तुमचे सर्वांचे आभार मानतो. आत्तापर्यंत तुम्ही फक्त हा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.